राष्ट्रगीताला आपण सावधानच्या पोझिशनमध्ये उभे राहणार आहोत आणि प्रतिज्ञाच्या वेळेस आपला उजवा हात आपण सरळ रेषे.
अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना. ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना.
अलविदा यारा अलविदा, हो रहे तुमसे।
कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे.
जिंदगी जिंदगी हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी. दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी. ऐसा क्या हुआ रे,
ऐसा क्यों हुआ रे,
फटचा शॉट नको रे,
थोडा कश मारले,
सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे. सारे गम छोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा. जिंदगी जिंदगी दोस्तों.
ऐ.
अय.
हे आम्हाला डुकरे सरांना भेटायचं म्हणजे इथे आता पाटील नाव झालंय.
आहे ना इथे आहे ना मध्ये ना.
दाखवा ना. ओळखायलाच नाही, चेहरेच ओळखायला नाही.
ए, ए, इकडे इकडे. इकडे इकडे मध्ये.
इकडे.
हा.
जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। मेरे कदम जहां पड़े, सजदे किए थे यार ने। मेरे कदम जहां पड़े, सजदे किए थे यार ने। मुझको रुला रुला दिया जाती हुई बहार ने। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे।
अपनी नजर में आजकल दिन भी अंधेरी रात है। अपनी नजर में आजकल दिन भी अंधेरी रात है। साया ही अपने साथ था, साया ही अपने साथ है। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। मेरे कदम जहां पड़े, सजदे किए थे यार ने। मेरे कदम जहां पड़े, सजदे किए थे यार ने। मुझको रुला रुला दिया जाती हुई बहार ने। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे।
तू डायरेक्ट लोटून दे ना त्यांच्याकडे. आलं का डायरेक्ट धरून ठेव त्याला. फोन आला कोणाचा?
जाऊ दे उचलून घ्या म्हणा खेळती.
झाला दुसऱ्याला. जा ना बाकीचे. धरला आहे, धरला धरला धरला. बरोबर आहे ना. टोपीवाला धरा. टोपीवाला लय चालाक शे, लवकर आउट नाही होणार. तुम्हाला पाडायचंय का आता? टोपीवाला जर सापडला तर तुम्हाला जेवण.
कॅमेरा चालू का
जकाच कोण काढी नाही ते आई. पुरी काल घ्यायची आणि कबड्डीमध्ये पुरी घेतला खाला.
ए नाही रो खेळून ते. कॅमेरा चालू का?
जकाच कोण काढी नाही ते आई.
गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा करी दुःखाची सावली.
क्षणामध्ये आपले सर्वांचे लाडके शिक्षक, आपल्या लाडक्या शिक्षकांचं स्वागत आपण इथे करतोय. ऋणानुबंध सोहळा 2024 त्यासाठी उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांवर भरभरून प्रेम करणाऱ्या सर्वांचं इथे स्वागत. ज्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं, ज्या शाळेने आम्हाला उभं केलं, त्या शिक्षकांचा, त्या शाळेचा आज इथे सन्मान होतोय. अत्यंत गहिवरून येणारा क्षण, या क्षणाचे आपण सर्व साक्षीदार होत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपल्या सर्व गुरुजनांचं स्वागत करावं. वर हात करून टाळ्यांच्या कडकडाटात सर्व गुरुजनांचं स्वागत करावं. या सोहळ्याचे प्रत्यक्ष देही आपण होतोय, साक्षीदार होतोय. असा न होणारा हा सोहळा गेल्या 25 बॅचेस इथे एकत्र एकवटल्या आहेत आणि आपल्या सर्वांचे लाडके शिक्षक इथे स्थानापन्न होत आहेत. परत, परत एकदा सगळ्यांनी जागेवर उभं राहून बसताना प्रत्येक शिक्षक आपल्या जोडीसह इथे बसेल. प्रत्येक शिक्षक इथे जोडीसह स्टेजवर बसतील. सर्वांनी, सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात सर्व आजी माजी शिंगवे शाळा ज्यांनी मोठी केली, ज्यांच्या कष्टावर उभी राहिली आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अनेक.
बुजरे शाळेत सगळेच होतो आपण लाजरे बुजरे, म्हणून आलं नाही कधी मनातलं ओठात.
आता मात्र आयुष्याची कसरत सांगावीशी वाटते एकमेकींच्या कानात. शाळा संपली, कॉलेज संपलं, सगळे झालो नोकरी संसारात व्यस्त, पण मग मन मग मन म्हणू लागलं, बघितलं ना शाळकरी आयुष्य किती मस्त असतं. परत ते दिवस अनुभवायला आता काय मिळणार नाही, परत ते दिवस अनुभवायला आता काही मिळणार नाही. कितीही पैसे भरले तरी आता ॲडमिशन मिळणार नाही. एक दिवस तर एक दिवस, एक दिवस तर एक दिवस पुन्हा वर्गात बसूया. माझ्या मित्रमैत्रिणींनो, खरंच आता परत परत भेटूया, परत परत भेटूया. धन्यवाद.
अ, सत्कार उतरणार.
वाजवायला हव्यात. इकडे डीजे वाजतोय म्हणजे टाळी वाजवायची नाही असं काही नाही बरं का.
काही माणसं. धन्यवाद. ज्याला संधी मिळते.
केलंय. गणित या विषयावर खूप चांगल्या प्रकारचा हातखंडा त्यांचा होता. अनेक वेगवेगळे सूत्रांचा वापर.
सगळ्यांनी त्यांचा सत्कारात सहभाग करायचा आहे.
पठाडे मॅडमबद्दल बोलायचं म्हटलं तर गोदावरी माध्यमिक विद्यालय या विद्यालयाच्या पहिल्या महिला मुख्याध्यापिका म्हणून त्यांना मान मिळालेला आहे. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. स्वर्गीय कुशारे सर, स्वर्गीय कदम सर, त्याचबरोबर आदरणीय भुसारे सर यांच्यानंतर या विद्यालयाची धुरा अतिशय चांगल्या पद्धतीने ज्या सांभाळत आहेत अशा आदरणीय पठाडे मॅडम या सत्कार या ठिकाणी त्यांचा आदरणीय पाटील सरांनी केलेला आहे आणि यांचा सत्कार दोन हजाराची बॅच सत्कार करत आहे. रुजवली नवे नवे जवळजवळ राष्ट्रपती पुरस्कार विद्यार्थ्यांना प्राप्त
मध्ये कंजूशी का करताय? टाळ्यांच्या गजरात सगळ्यांना.
प्राप्त केले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून परत यांचं गोड असं अभिनंदन आपण करूया.
आणि सर सकाळी जेव्हा इकडे निघायचं थोडासा कंटाळा आला होता. एवढं लांब जायचं परत यायचं, कारण आता या वयामध्ये थोडस अडचण होते. आणि मग तरी पण एक.
या मुला ह्यांना मुलं भेटलीच नाही, मग आता मी भेटवते. आणि सहज दिलीप सानपने गेट टुगेदर आयोजित केला आणि आम्हाला शिक्षकांना बोलवलं. पण आम्हाला इथे नवभारत साक्षरतेची परीक्षा घ्यायची होती. रविवार असल्याने आम्हाला शाळेत येणं गरजेचं होतं. मी आले नाही, भुसारे सरांना शक्य नव्हतं, ढगे सरांना शक्य नव्हतं. एकत्र आमचा ग्रुप येऊ शकत नव्हता. चार गावांना चार राहणार आहेत, एकत्र येणं अवघड होतं. आम्हाला अवघड होतं, पण तुम्ही किती सोपं करून दाखवलं. कोण अमरावतीहून, सॉरी, पुण्याहून आलेत, मुंबईवरून आलेत, कोण कुठून कुठून आल्या, मुली तर किती लांबून आल्यात. खरंच कौतुक वाटलं. आणि आम्हाला चार पाच जणांना एका ठिकाणी यायला खूप अवघड झालं होतं. अर्थात कामच तशी होती. मग दिलीप सानपला म्हटलं आज एक ग्रुप बोलवेल, पुढची एखादी बॅच म्हणेल आम्हाला गेट टुगेदर करायचंय, तुम्ही सर्वजण या. असं आता आम्ही तुमच्या मागं मागं पळायचं का रे, चांगलं नाही वाटत हे. आणि नाही आला तर राग येईल, आमच्या बॅचला आले, त्यांच्या बॅचला नाही आले, त्यांच्या बॅचला आले, आमच्या बॅचला. आणि तुम्ही असं हॉटेलमध्ये का कार्यक्रम करतात? असं हॉटेलमध्ये यायचं, जेवण करायचं, गप्पा मारायचा, ह्याला गेट टुगेदर नाही म्हणत. अरे तिथलं शाळेतच यावं लागतं, शाळेच्या मातीतच यावं लागतं, शाळेत ज्या वर्गात बसले त्या वर्गातल्या बाकावरच बसावं लागतं, तरच त्याला गेट टुगेदर म्हणतात. हे तुम्ही फॉर्मॅलिटी पाळू नका. तुम्ही हजार हजार रुपये खर्च करा, तिथं थोडे पैसे खर्च करा, पण एकत्र या. आज तुमच्याकडनं ह्या मुलांनी काही देणगी रूपाने पैसे घेतले तर खर्चच आवाक्याच्या बाहेर आहे, तरी सुद्धा तो हा खर्च तुमच्या रकमेतून न पेलणारा आहे. पण ही जी कमिटी आहे, गोकुळ सा इथे आहेत, धोंडीराम अप्पारा इथे आहेत, दिलीप सानप आहे, संतोष डेरले आहेत, अं, योगेश कदम आहेत, अं, पवार ज्ञानेश्वर पवार आहेत, अं, संदीप मोगल आहेत, अं, आदेश सानप आहे, असे बरेच जण आहेत. आता मी खूप नाव घेऊ शकत नाही, लवकर लवकर आठवत नाही ती. रेखा डेरले आहे, पल्लवी सानप आहे, सरला रिपोर्टे आहे. हे सगळा तुमचा भार उचलणार आहे, तुमच्यापर्यंत काही येणार नाही. नफा तोटा हा तिथल्या तिथेच राहणार आहे, झालेला सगळा खर्च हे वाटून घेणार आहे, तुमच्यापर्यंत काही येणार नाही. फक्त तुम्हाला एकत्र आणायचं होतं. संतोष डेरलेने जी भूमिका मांडली एम पी एस सीची, आमच्याकडे जनरल नॉलेजचं घेतलं जातं, पण स्पेशली असं की हे असं करा तसं करा असं होत नव्हतं, तर आम्ही करणार आहोत. स्पर्धा परीक्षेचं मुलं कसे त्यात उतरतील ह्याचा विचार जास्तीत जास्त करणार आहोत. त्यासाठी व्याख्यानं ठेवणार आहोत, त्यासाठी स्पर्धा परीक्षा घेणार आहोत, सर्व करणार आहोत. आमचे तरी तर कोणी विद्यार्थी शिकलेच नाही, आमचे मुलं तर कोणी शिकले नाही इथं, कुठल्या शिक्षकाचे मुलं इथं शिकले नाही, तरी आम्हाला एवढी तळमळ वाटते, तर तुम्हाला आमच्यापेक्षा खूप पटीने वाटली पाहिजे. माजी विद्यार्थी संघ स्थापन झाल्यानंतर पहिली आपण ट्रिप काढणार आहोत. जे माजी विद्यार्थी संघ स्थापन झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या मुली आणि मुलं स्वतः सहभागी होणार आहोत, त्यामध्ये आम्ही सर्व गुरुजन आणि आपले लीडर असणार आहेत प्रभाकरजी रायते साहेब, हे आपले लीडर असणार आहेत. ह्यांच्या समोर आपण दोन तीन शाळांना भेट देणार आहोत. ज्या नावाजलेल्या शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये त्या शाळांना भेट देणार आहेत आणि त्या शाळांना भेट दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांची घडवणूक कशी जातात, त्यांचे मुलं स्टँडर्ड कसे होतात, त्यांचे मुलं स्पर्धा परीक्षेत जास्तीत जास्त कसे जातात, हे नियोजन ते सगळं पाहून झाल्यानंतर करणार आहे. तुमच्यामध्ये खूप जण चांगले मार्गदर्शक आहेत, तुम्ही पण आम्हाला मार्गदर्शन करा आणि आपण नक्कीच ट्रिपला जाणार आहोत. जायचं का? किती जणांना वाटतं जायचं? म्हणजे एवढे माजी संघामध्ये आहेत. माजी संघ ठीक आहे, माजी संघ स्थापन झाला, त्यात असो नसो इंटरेस्ट असेल तर ग्रुपवर तारीख टाकली जाईल आणि आपल्याकडे बऱ्याच जणांकडे फोर व्हीलर आहे. आपण पाच पाच सहा सहा जण, चार चार जण मिळून फोर व्हीलरने जाणार आहोत. एवढ्या एक दीड महिन्यामध्ये ते ऑगस्टच्या आत ते नियोजन करणार आहोत, कारण आपल्याला पुढे आपल्या शाळेमध्ये ते नियोजन करायचं आहे. आज लहानगे सर, बागुल सर जोडी आली नाही, वाघ गुरुजी, मेरकर गुरुजी, आपण त्यांना गुरुजी म्हणायचं. नंतर त्यांना, त्यांना आवडत नव्हतं ते गुरुजी म्हटलेलं, ते म्हणायचे सर म्हणणार आहे, गुरुजी नका म्हणून. पण आम्हाला ते गुरुजी शब्द खूप छान वाटतो. आजही आम्हाला कोणी कोणी जुने लोक गुरुजीच नावाने हाक मारतात, सर नाही मॅडम नाही म्हणत, गुरुजीच म्हणतात, छान वाटतं ते. पण तेव्हा कसं सगळे गुरुजी म्हटले की ते चांगलं वाटत नव्हतं. ठीक आहे, आजचा हा जो प्रोग्राम होता हा सकाळपासून जो आपण बघितला, ज्यांनी परिपाठाला उपस्थित होते त्यांना तो परिपाठ खूप छान आवडला असेल, खरंच शाळेत आल्यासारखं वाटलं असेल. तुम्ही वर्गावर्गामध्ये गेलात, वर्गावर्गामध्ये थोडीशी मस्ती, हसणं, सर्वात जास्त मोठा प्रोग्राम झाला तो मोबाईलमध्ये फोटो सेशनचा झाला. कारण त्या तुम्ही लहान होता तेव्हा तुम्हाला मोबाईलच माहीत नव्हता, फोटो तर प्रकारच नव्हता. एकच आमचा ग्रुपचा फोटो एक कदम सरांबरोबर तो सगळीकडे व्हायरल होतो. लहानपणीचा, तुम्ही खूप लहान, आम्ही पण तेव्हा खूपच लहान होतो, म्हणजे वयाने खूपच छोट कमी होतो. त्या काळामध्ये फोटो हा प्रकारच नव्हता. आज त्याची उणीव तुम्ही सगळ्यांनी पूर्ण केलेली आहे की सगळ्यांनी ते फोटो सेशन केले आणि हे कोणी डिलीट करणार नाही. हे तुम्ही बघा, नेहमी नेहमी बघत राहाल, कारण खरंच आनंद राहतो. अरे आपण किती नातेवाईकांमध्ये जा, किती आपल्या रिलेशनमध्ये जा, पण आपल्या बालपणातल्या रिलेशनचं नातं खूपच वेगळं असतं, खूपच वेगळं असतं. हे प्रत्येकाने आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही रानमेवाचा आस्वाद घेतला, तुम्ही विटी दांडू खेळलात, भोवरा खेळलात, गोट्या खेळलात. हे सहज आपल्याला एक सुचलेली कल्पना होती मला, पण मला हे सगळं बनवण्यासाठी एका आपल्या माजी विद्यार्थ्यांनी सहकार्य केलंय, तो म्हणजे गौतम कटारे. काचुर्ली आश्रम शाळेमध्ये तो मुख्याध्यापक आहे. त्याला फक्त मी सांगितलं की मला तुमच्या इकडे लाकडाचं जास्त आहे तर विटी दांडू बनवून देशील का, तुम्ही सांगाल ते मग बनवून देईल. मी पण वेड्यासारखं एक झालं का एक झालं का दरवेळेस मेसेज करायचे, विटी दांडू झाले बॅट बॉल ते.
मला भोवरे मिळत नाही, तूच आणून दे. रानमेवा तूच आणून दे. करवंद आण, अं, जांभळं आण. पण त्याने करवंदासाठी खूप फिरला, करवंद मिळाले नाही. आपल्याला आंबे आणायचे होते, आंबे, गावठी आंबे. गावठी आंब्यासाठी थोडा उशीर झाला होता माझ्याकडनं. त्याला मी दुपारी फोन केला तर सकाळीच तो बाजार भरतो, आंबे राहून गेले, तेवढी एक खंत राहून गेली. बाकीचं मी रेखा डेरले, पल्लवी सानप, सरला रिपोटे ह्यांनी आम्ही सगळ्यांनी विविध वस्तू जमा केल्या. तुम्ही त्याचा आस्वाद घेतला. फुटाणे तर केव्हा संपले, शेंगा तर बघायलाच मिळाल्या नाही, कुठं गायब झालं काय माहिती. तर एक आपल्याला एन्जॉय करायचा होता, सगळ्यामध्ये थोडासा वेगळा, अ, भाग असावा म्हणून हा केलेला होता. आपण सर्वांनी पुन्हा एकत्र येण्याची खूणगाठ बांधूया. इथून गेल्यानंतर सर्वांनी आज तुमच्या मनामध्ये आम्हाला पाहिल्यानंतर कुणाला काहीतरी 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 आपल्या कॉम्प्युटर सारखं ते उलगडत असेल. मी असा होतो, मॅडम अशा बोलल्या, सर असे बोलले, मी असा होतो. पण मुलांनो, आज आम्ही काहीच म्हणणार नाही तू कसा होता आणि काही नाही, कारण आज तुम्ही आमच्यासाठी खरी संपत्ती आहात. आम्ही किती कमवलं काहीच उपयोग नाही. अरे एखादा शिक्षक नाहीये आणि तो रस्त्याने चालला, कोणी भेटलं तर त्याच्या पायाला कोणी लावत नाही, पण आमच्या पायाला तुम्ही सर्व लावतात. हाच आम्हाला एक अभिमान आहे, हीच आमची संपत्ती आहे. एवढं बोलून मी थांबते. पुन्हा आपण एकत्र येऊ आणि पुन्हा आपण एक चांगलं ध्येय ठेवून येऊ. आणि ग्रुपवर डिलीट होऊ नका, दूर जाऊ नका, अजून अजून जवळ या, चर्चेत सामील व्हा आणि नुसतेच लाईक करू नका, काहीतरी बोलत राहा, म्हणजे जिवंत असल्यासारखं बोलणं आम्हाला वाटेल, जवळीक वाटेल. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
आनंद तुम्हाला घेता येईल त्याची व्यवस्था केलेली आहे.
हा हे काय घेतो ना हा.
दुःखाची सावली.